तर अशा पद्धतीने आपला रूम जे आहे तो झालाय तयार.
सेम सेम एरिया, काहीच फरक नाही.
हो, आणि सगळे तसेच आहेत, खाली वरचे तसे आहे तसेच आहे.
600 600. फक्त तो पलीकडचा एरिया थोडा मोठा आहे.
यांचे कसं झाडून वगैरे मारून झाला इकडून सगळं, तर आपला काही झाडून वगैरे झाला नाही तसा मारून.
हे बघ ना इथं. हे चांगलं बसवलं का आपल्या कर्जतच्या स्टाईल सारखेच वाटतं.
हा,
सेम कर्जतची स्टाईल
वाटते. टाईल वगैरे छान बसून झाली, भारी वाटतं. असं रूम जे आहेत ना ते मोठे वाटते.
ते कलर आणि याच्यामुळे.
आणि जेव्हा नव्हतं ना, म्हणजे हे नव्हतं ना, तेव्हा असं वाटायचं अरे बारीक आहेत का काय, पण नाही आहेत, रूम मोठे आहेत चांगले.
जर ती जागा वाढवून घेतली तर लय मोठा हॉल होणार.
<coughs> नको मला, मला गॅलरीच आवडते.
इथं आहे ना मोठा आहे.
हे आहे ना, मला गॅलरी आवडते रूमला.
हे बघ ना, देख तुला कळेल, असं एवढा स्पेस आहे बेडचा आपला सेम.
त्यांचा चाललाय प्लॅन, <laughs> काय ठेवायचं कुठं काय ठेवायचं. सगळीकडे तशीच आहेत ना.
काय फरक नाही.
हां, भारी वाटतंय पण मस्त आहे.
6 फ्लोअर.
<laughs> तर चला, छान वाटलं बघून एकंदरीत, म्हणजे मूड जो आहे तो फ्रेश झाला. नाही तर असं वाटायचं की कधी किती दिवस व्हायचं, किती काय व्हायचं, कारण छोट्याशा कमी ह्याच्यापासून आम्ही बघितलेलं आहे. आणि एक मला कमेंट आली की किती दिवसापासून तुमचं चाललंय, तर आम्ही ना <clears throat> पाया चालला होता पाया, तेव्हापासून आम्ही बुक केलेले. तर वाटणारच ना क्युरियोसिटी की कसं कसं होणार, कसं झाल्यानंतर. तर एक उत्सुकता होती. एक वर्षापासून आम्ही इथं हे करून ठेवलं आहे, रजिस्ट्रेशन वगैरे, म्हणजे हेच करून ठेवलेलं सगळं, बुक वगैरे करून ठेवलेले.
तिथे इंडियन बाथरूम लावलं. मला वाटलं हेच हाच फ्लॅट आहे म्हणून मी कन्फ्युज झालो.
हां, तर चला नंतर तुम्हाला दाखवेल की कसं काय करायचं आहे, काय पूर्ण रूमची जी सगळी ही आहे ती दाखवेलच नंतर.
हा मोठा फ्लॅट आहे थोडा.
हा का?
थोडा मोठा आहे हा, जास्त नाही.
हा मोठा. हा हा
वाटतो ना. 635 आहे हा.
हा, इथं वेगवेगळे आहेत का? पण इथं ही एक स्पेस जे आहे ती जास्त जागा आहे.
ते वॉशिंग मशीनसाठी आणि बाथरूम कॉमन आहे.
हो, हा, किचन पण मोठा दिसतो याचा थोडा.
हा किचन नाही नाही, आपलं एवढंच आहे.
नाही आपल्यासारखंच आहे.
हे बेड बेड सेम आहे, थोडासा फरक आहे म्हणलं काय नाही.
सेम सेम आहेत सगळं, पण छान आहे. तर चला आता तुम्हाला नंतर मी कधीतरी पूर्ण झालं ना हे सगळं, तर तेव्हा सगळं दाखवेल कसं आहे रूम वगैरे.
हो, हा हा फक्त यांना दाखवत होतो. हे नाही का रुपाली, त्यांना हा रूम दाखवत होता.
हा हा,
हा खाली होता म्हणजे 600च्या सहाव्या माळ्यावरचा.
छान आहे. हे बघा आपला हा आहे इकडचा.
कसं असं गोट्याजवळ असेल पण.
तर आमचं बिल्डिंगपासून आता तुम्हाला सांगते रुपालीचं फ्लॅट कुठपर्यंत आहे, कारण आम्ही त्यांच्याच फ्लॅटकडे चाललो आहे आता.
हो.
त्यांच्या बिल्डिंगचं काम किती आहे, काय आहे ते कुठपर्यंत आले ते बघायला चाललं आहे. तर आमची बिल्डिंग तिथे आहे पाठीमागे आणि तिथून वॉकेबल आहे.
5 मिनटं फक्त.
वॉकेबल डिस्टन्स, हां, 5 मिनिटांचं फक्त डिस्टन्स आहे.
5 मिनिट्स.
तर ती बाई ओरडती का भांडीवाली भांडीवाली, तिथं त्यांचा रूम आहे, है ना?
काय नाही, 5 मिनिटं फक्त.
फक्त 5 मिनिटांच्या अंतरावरती आहे. तर तुम्हाला दाखवते आणि त्यांच्या बिल्डिंगचं काम पण कसं आहे ते. जवळजवळ घ्यायचं म्हटलं, घेतला पण असता जवळजवळ, पण नाही घेतला. मग म्हटलं की आत्ता जसं आहे तसंच थोडंसं वॉकेबल आहे, एक 5 मिनिटात येऊ जाऊ शकतो असं आहे.
ही सोसायटी बघ ना कशी झाली मस्त.
हं?
सोसायटी किती छान दिसते.
हां.
अशी होईल, असं होईल सोसायटी.
सोसायटी ते सगळं छान वाटेल आता, मस्त वाटतंय म्हणजे नाही का, <laughs> छान वाटतंय सगळं.
रोड पण आहे इथं, तिथं डेअरी आहे. मलाई लस्सीचा.
जवळजवळ आहेत सगळं. रुपाली पण ह्या डेअरीत येऊ शकते, मी पण येऊ शकते तिकडून.
हा, आणि इथं शाळा आहे मुलांची.
<laughs> कुठे हो?
तिथं गव्हर्नमेंट इंग्लिश स्कूल.
इकडे का?
हा.
हां, मग बरं आहे. तर आता चला, तुम्हाला फक्त 5 मिनिटात आपण तिथं जाऊ शकतो, 5 मिनिटात फक्त आता.
हे पण इथं पण नवीन काम चाललं आता एका बिल्डरचं. आपला तो आहे का प्रवीणचा बिल्डर, त्याचे आपण.
हे बघा, आला रुपालीचा रूम सुद्धा आला. <laughs> किती वेळात आला, एक 5 मिनटं पण नसतील आम्ही चालत आलेलो.
त्यांचं जवळजवळ सगळं झालं काम, गेट बीट सगळं.
हां, ह्यांचं पण सगळं काचा वगैरे सगळं झालेलं आहे, ते पण तुम्हाला दाखवते रुपालीचं कसं आहे.
फक्त राहायला यायचं.
आणि आमचं जे आहे ते अजून काम बाकी आहे आमच्या बिल्डिंगचं.
ते नाव असं.
तर आम्ही पण आलेलो आहे रुपालीच्या बिल्डिंगकडे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते पूर्ण आमचं बिल्डिंग पण कसे आहे ते पण तुम्हाला दाखवलं. आता रुपालीची दाखवते. <laughs> हा वाला आहे. हा हे रुपालीची बिल्डिंग आहे ही. तर झालं, दोन्ही रूम बघून झाले आणि रुपालीच्या रूमचं पण काम वगैरे झाले. तर आता म्हणलं थोडंसं मला कोरड पडली घशाला आणि खोकला पण येतो, तर म्हणलं पाणी प्यावं थोडंसं. आणि ऊन असल्यामुळं थोडंसं ताक पिते, दुपारच्या वेळेला ताक पिलेलं चांगलं असतं. तर इथं आहे डेअरी रुपालीच्या आणि माझ्या घराच्या बरोबर मधोमध डेअरी आहे, म्हणजे तिला पण जवळ आहे आणि मला पण इथून जवळ आहे ही डेअरी. थंड आहे हो पाणी, नॉर्मल नाही का? नका हो, मला लय खोकला येतो परत.
त्यांच्याकडे नॉर्मल आहे का बघा बरं. खोकला येतो आणि कुठं थंड पाणी पिऊ. तर असं आहे रूम आपलं. आता थोडंसं ताक वगैरे पितो, जरा बरं वाटेल. मग जायचं ह्याला स्टेशनला जायचं आणि तिथून मग घरी. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगायला विसरू नका आणि बाकीचं मी पुढे तुम्हाला शेअर करतच राहील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
10-11 वाजता सुमसाम होत असेल, सगळं बंद होत असेल.
मामीला प्यायला लागले ताक.
चालू असतं. हां हां इथले दुकानं.
खुली जागा दिसते ना?
हां हां सिडकोचं.
तिथे गार्डन. आहे ना ग, आहे ना इथं काय नाही. हे बघ इकडून आहे. हे बघ इकडून आहे. हे इकडून.
आवाज दे ना त्याला, कुठे आहे तो? आवाज दे त्याला.